श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. मार्गशीर्ष गुरुवारच्या चौथ्या म्हणजे या वर्षीच्या अखेरच्या मार्गशीर्ष गुरुवारच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. माता लक्ष्मी चरणी इतकीच प्रार्थना की सर्वांच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आरोग्य येऊ देत. सगळ्यांची मुलं आपल्या म्हणजे मातेचीच मुलं म्हणजे आपली मुलं जी आहेत त्या सगळ्यांच्या विद्यार्थ्यांची प्रगती होऊ दे, हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बरं, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आज तुम्हाला एक गोष्ट सांगते की जर तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन येत नसेल तर तुम्ही अनसबस्क्राईब करा आणि पुन्हा सबस्क्राईब करून बेलचं शेजारी बटन दिसतं ते दाबून ऑलवर क्लिक करा. अजून एक सांगायची इच्छा आहे की लाईक करता, कमेंट करता, त्याच पद्धतीने आता हाईप म्हणून एक बटन आपल्याला खाली दिसत आहे. तुम्ही व्हिडिओ बघताना खाली दिसत आहे बघा हाईप, लाईक, कमेंट, तर ते लाईक पण करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि हाईपचं बटन दाबा, जेणेकरून आपले यूट्यूबवर व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे जातील. म्हणून हाईपचं बटन असतं, लक्षात घ्या. त्याच्यासाठी काही तुमचे पैसे वगैरे अजिबात कट होत नाहीत, टोटली फ्री आहे. त्याच पद्धतीने लक्ष्मी कुंचन ज्यांनी ऑर्डर केलेले आहे त्यांनी हाय करून म्हणजेच किंवा हाय नकाच करू, ऑर्डर पेंडिंग आहे असे मेसेज करा. कोणतीही तुमची ऑर्डर पेंडिंग असेल तर त्या व्हिडिओच्या खाली कमेंट केला तर काहीच उपयोग नाहीये. व्हॉट्सअपला येऊन कमेंट करा की ताई ऑर्डर पेंडिंग आहे. त्यामुळे तुम्ही कमेंटमध्ये काही लिहून जाल तरी माझ्याकडून ते जास्त करून बघितलं जात नाही, म्हणून व्हॉट्सअपला येऊन मेसेज करा. काय तुमची जी तक्रार असेल, ताई आमची ऑर्डर आली नाही, ताई असं झालं, ताई तसं झालं, काहीही बोलू शकता, फक्त ते व्हॉट्सअपला येऊन बोला जेणेकरून माझं लक्ष जाईल. आता एकदा बघितलं नाही म्हणून ओळीनं दिवसभर करत बसायचं का नाही, एकच मेसेज करा ऑर्डर पेंडिंग आहे. काही जण परवा दिवशी एक ताई मला जवळजवळ बघा मी त्यांना सांगतेय ऑर्डर काय आहे, तरी पण चेतना पवार काहीतरी नाव होतं, continue hi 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 hi, अरे किती वेळा, दोनशे तीनशे, शेवटी फोन हँग झाला. मी त्यांना म्हटलं ताई माझा फोन हँग होत आहे, कृपया तुमचं जे काही काम आहे ते तुम्ही मेसेज करा. मग त्यांनी लिहिलं आमच्या ऑर्डरचं काय झालं. तर ती ऑर्डरचं काय झालं बघायला मला एवढे मेसेज जाऊ, मग असं नका करू. तुम्ही काय करायचं, ऑर्डर पेंडिंग स्क्रीनशॉट पत्ता काय ऑर्डर आहे ते तुमची पटकन ऑर्डर तुमच्यापर्यंत पोहोचेल.
तर चला, नवीन लक्ष्मी कुंचन हवं आहे, रेग्युलर लक्ष्मी कुंचन हवं आहे, दोन हजार सव्वीसचे राशी ब्रेसलेट हवे आहेत, पायराईड फिरोजा मनी मॅग्नेट हे ब्रेसलेट हवे आहेत, देवी देवतांच्या मूर्ती हव्या आहेत, जे काही हवं आहे त्यासाठी खाली नंबर देत आहे, त्याच्यावर नक्की मेसेज करा. आता आज संध्याकाळी अमावस्या लागत आहे आणि ती परवा सकाळी जवळजवळ संपत आहे, म्हणजेच उद्या उगवत्या सूर्यानी अमावस्या पाहिलेली आहे, त्यामुळे उद्याची अमावस्या महत्वाची अमावस्या आहे. अमावस्येला खास लक्ष्मीपूजन कसे करावे याचा देखील व्हिडिओ मी तुम्हाला केलेला आहे. आता अमावस्येचे उपाय बघूया. अमावस्येचे ह्यातले जे सांगेल त्यातला एक जरी उपाय केला तरीही चालेल, सगळे केले तरीही चालेल. उद्या अर्ध्या वाटी खोबऱ्याचा एक उपाय आपल्या सगळ्यांना करायचा आहे. एक अर्धी वाटी खोबरं घ्यायचं, त्यानंतर तुपावर थोडासा रवा, थोडे खोबरे, थोडंसं साखर असतील तर ड्रायफ्रुट्सचं कूट करायचं बारीक आणि ते हे सगळं भाजून याची पंजिरी तयार करायची किंवा मग रव्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ भाजलं तरीही चालेल. हे झाल्यानंतर ही जी वाटी आहे ती एका पिशवीत किंवा डब्यात घ्यायची. त्यानंतर एक तुपाची वात, एक निरांजन म्हणजे पणती पण घेऊ शकता, एका बाटलीत पाणी, त्यात थोडीशी साखर, हे सगळं घेऊन आपल्याला उद्या पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. इतका जबरदस्त उपाय आहे ना हा, दिसायला छोटा पण त्याचे प्रभाव एक हजार पट तुम्हाला दिसून येतात, त्वरित दिसून येतात, म्हणजे इमिजिएटली दिसून येतात, त्वरित दिसून येतात. तर ही सग हे सर्व साहित्य आणि हळदी कुंकू हे साहित्य घेऊन पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. हा, मात्र ज्यांना पिरियड आहे, ज्यांना सुतक आहे त्यांनी जायचं नाहीये. थोड्या अक्षता, पूजेचं सर्व सामान घेऊन जायचंय आणि एक पणती आणि तुप तुपाची वात एवढं घेऊन पण जायचं आहे. पिंपळाच्या झाडाखाली जायचं. आता ताई पिंपळाचं झाड कुंडीतलं चालेल का वगैरे, तर नाही ताई, जेवढं पिंपळाचं झाड, आता पिंपळ वड हे दोनशे तीनशे पाचशे वर्ष जगतात, म्हणूनच त्या झाडाला ना एक वटवृक्ष म्हणा किंवा पिंपळाच्या झाडाला पण दैवत म्हटलं जातं, तर त्यांचं आयुष्य पण तेवढं असतं. म्हणून त्या झाडांना जेवढी जुनी झाडं असतील तेवढा त्याचा उपयोग जास्त असतो. पिंपळाच्या झाडाखाली जायचं, सगळ्यात आधी काय करायचं, पिंपळाच्या झाडाला पाणी घालायचं, त्यानंतर हळदी कुंकू व्हायच्या, अक्षता व्हायच्या, दिवा लावून घ्यायचा, पणती लावायची आणि तिथंच ती ठेवायची, कापूर जाळून घ्यायचा. त्यानंतर जे पाणी वाहिलं तुम्ही, हे सगळी पूजा झाली, मिठाई न्यायची जाताना, पांढरी मिठाई कोणतीही न्या तुम्ही, पांढरी म्हणजे मलई मिठाई असेल, पेढे असतील ते तिथं ठेवायचे आणि जी आपण वाटी नेली आहे खोबऱ्याची ती तिथं खंदायचं थोडंसं, उलटनं न्या, सुरी न्या, काही न्या, त्याच्यात ती वाटी ठेवायची आणि त्याच्यावरून पुन्हा माती घालायची. आता तुम्ही म्हणाल तर याच्या मागचं लॉजिक काय, तर आपल्याकडून बघा महाप्रसाद किंवा एक हजार लोकांना जेवण देणं वगैरे ही आपली परिस्थिती नाहीये. तर त्यासाठी मुंग्या ज्या असतात, काळ्या मुंग्या, मुंगळे, लाल मुंग्या, असा विचार नका करू की लाल मुंग्यांना देऊ का नको. घरातल्या लाल मुंग्या आपण नाहीशा करतो, कारण लहानपणापासून आपण ऐकत आलोय की रामाच्या मुंग्या काळ्या आणि रावणाच्या मुंग्या लाल, किंवा लाल मुंग्या नकारात्मकता असते आणि काळ्या मुंग्या या देव देवाच्या आणि शांततेच्या असतात. पण जर झाडाखाली कुठल्याही असू दे, जवळजवळ तुम्ही जर एक वाटी खोबरे आणि त्यातलं हे साहित्य जर तुम्ही झाडाखाली जर हे ठेवलं ना, तर त्याच्यामध्ये हजार तीन चार हजार मुंग्यांचं वर्षभराचं जेवण भागतं. म्हणजे पाच सहा महिन्याचं वर्षभराचं त्यांचा तो आहार आहे. म्हणून या दानाला खूप महत्त्व आहे आणि तो मुकाजीव आहे, खूप आशीर्वाद देतो तुम्हाला. लक्षात घ्या, माणसांसाठी केलं तर माणसं विसरून जातात, नाराज होतात, पण मुकाजीव जो असतो, मांजर असेल, मुंग्या असतील, कुत्रं असेल. आता ना माझ्या आयुष्यात एकच व्यक्-, व्यक्तीच म्हणेन मी, तुम्ही हसाल थोडंसं मला, पण फक्त माझी बेला आहे बघा, जी मला आजपर्यंत कधी उलटं बोलली नाहीये, जिनं मला कधी कुठल्या गोष्टीला विरोध केला नाहीये, जिनं माझ्याकडे कुठली तक्रार केली नाहीये, कुठला हट्ट केला नाहीये. फक्त आणि फक्त अगदी म्हणजे म्हणतात ना की अनकंडिशनल लव तर माझ्यावर कोण करत असेल तर ती बेला. मी बाहेर गेले माझी वाट बघत बसते, मी कधी गावाला गेले तर ती जेवत नाही, आणि आत्ता या क्षणाला सुद्धा ती माझ्या शेजारी आहे, जिथं मी असेल तिथं ती आहे. तर या ज्या मुक्या जनावरांसाठी तुम्ही कराल ना, मांजर मांजर थोडंसं लबाड असतं आणि स्वार्थी असतं. अर्थात मांजर मला खूप आवडतं आणि आपल्या आयुष्यातील निगेटिव्हिटी वगैरे पण मांजर दूर करतं, पण मांजर थोडं लबाड असतं बघा, खाण्यापुरतं जवळ येतं आणि इतर वेळेस पण येतं, पण त्याच्या इच्छेनं. पण कुत्रं तसं नसतं. कुत्रं म्हणजे सगळ्यात इमानदार कोण असेल तर कुत्रं. अगदी बेली ओवा ओवी आणि अखिलेश सुद्धा मला थोडंसं कधी कधी त्रास देतात, पण बेला नाही. म्हणून तुम्हाला सांगते की मुक्या जीवांसाठी तुम्हाला कुठं काळं कुत्रं दिसलं, काही दिसलं, थोडंसं खायला द्या. मात्र जेव्हा आपण रोडवरच्या डॉगीजला खायला घालतो ना, तेव्हा काळजी पण घ्या. आपल्यामुळे इतर घरातल्या कुणाला त्रास व्हायला नको किंवा लोकांना त्रास व्हायला नको, कुत्र्यांनी तुम्हाला चावायला नको, हे सगळं बघा. नाहीतर आपल्या पाळीव कुत्र्याला किंवा आत्ता सांगितलं त्याप्रमाणे मुंग्यांना तुम्ही खाऊ घाला. उद्या हा उपाय करा आणि कंटिन्यू मग प्रत्येक अमावस्येला करा. किती जास्त फायदा होतो याचा मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये स्वतः येऊन सांगाल. कर्जमुक्ती, पैशामध्ये वाढ, निगेटिव्हिटी दूर होणं किंवा तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येणं, शांती लाभणं, ही सर्व कामे या एका उपायामुळे होतात. एक उपाय हजार कामं असं म्हटलं तरी चालेल. तर चला उद्या सगळ्यांनी हा उपाय करा. ज्यांना पिरियड सुतक असेल काही कारणांनी, येणाऱ्या शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता. श्री स्वामी समर्थ.